नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या बाजारात कोणते बदल पाहायला मिळाले आहेत, काय मिळतोय बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 549 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2876 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6440 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7700 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 10,449 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7324 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7549 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6085 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7205 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे 562 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7575 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7600 रुपये. पुढील बाजार समिती परभणी. आवक आलेली 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये.